मी रामदास गवळी, कामगार नेते, जयप्रकाश छाजेड, एस टी वर्कर्स काँग्रेसचा महाराष्ट्राचा सरचिटणीस आहे. या कृती समितीमध्ये आम्ही सगळे संघटनेचे पदाधिकारी सोबत आहोत आणि एस टी कामगारांचा दिवाळी सण हा अतिशय महत्त्वाचा असतो. या कालावधीमध्ये कामगारांना दिवाळी ॲडव्हान्स, त्यानंतर दिवाळीचा बोनस, अन्य क्षेत्रामध्ये रेल्वे असतील, महापालिका असतील, अशा सगळ्या ठिकाणी त्यांना पंच्याहत्तर हजारपासून तर पन्नास हजार, पन्नास हजार, पंच्याहत्तर हजारापर्यंत त्यांना बोनस मिळाला जातो. परंतु एस टी ही एक अशी व्यवस्था आहे की सगळ्यात अतिशय अवघड काम आणि कमी वेतन, कमी मानधन, कमी पगार या सगळ्या गोष्टी या एस टी महामंडळातील कामगारांना या दिल्या जातात. दोन हजार सोळापासून एस टी कामगारांचं प्रलंबित वेतन आणि थकीत देणं, आर्थिक थकीत देणं बाकी आहे. वारंवार कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून त्याची मागणी केली जाते, परंतु सरकारच्या माध्यमातून कामगारांना तो फरक दिला जात नाही आणि त्यामुळे कामगारांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झालेला आहे. कर्मचाऱ्यांची काम करण्याची कपॅसिटी ही अतिशय नाजूक अशी झालेली आहे आणि त्या कामगारांना दिलासा देण्यासाठी सरकारने यापूर्वी ज्या काही मिटिंगा घेतल्या त्या मिटिंगाचं आदेशाचं पालन केलं पाहिजे आणि कामगारांना आर्थिक मदत म्हणून सगळे फरक या ठिकाणी कामगारांना दिले पाहिजे, अशी मी या ठिकाणी सरकारला या ठिकाणी विनंती करतो. आणि कृती समितीच्या वतीने जर त्या मागण्या मान्य झाल्या नाही तर कृती समिती जो निर्णय घेईल त्या कृती समितीच्या सोबत आम्ही राहून पुढील आंदोलनाची दिशा ही ठरवू आणि त्याप्रमाणे आम्ही कामकाज करू. धन्यवाद.